अमरावती लोकसभा निवडणुकीतील महायुतीच्या भाजपा पक्षाच्या उमेदवार नवनीत_राणा यांच्या प्रचारार्थ भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे अमरावतीत आयोजित करण्यात आलेल्या संवाद बैठक सभेला उपस्थित झाले. या दरम्यान त्यांना नवनीत_राणा यांच्या विरोधात अमरावती महायुतीचे बच्चू कडू नाराज असल्याचे विचारले असता ते एकनाथ शिंदे पाहणार असे स्पष्ट केलेत. सर्व घटक पक्ष कमळ चिन्हाला विजयी करणार, एकही कार्यकर्ता नवनीत राणांच्या विरोधात नाराजीत नाही अशी प्रतिक्रिया बावनकुळे यांनी स्पष्ट केली.
असेल तरी माननीय आनंदरावजी, मी स्वतः अमित भाईला भेटलेलो आहे आणि अमित भाई, एकनाथजी, देवेंद्रजी, आम्ही सर्वांनी शेवटी त्यांची अपेक्षा आहे, त्यांचाही सन्मान आहे आणि आनंदराव अडसूळांचा सन्मान राखणे ही एकनाथजी आमची सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळं सन्मानपूर्वक आनंदराव अडसूळजींना त्या ठिकाणी आमचं केंद्रीय आणि राज्याचे नेतृत्व त्यांचा मान सन्मान, त्यांची उंची राखेल असा मला विश्वास आहे आणि त्यामुळं बोलले असतील तर मला वाटतं तेही निर्णय करतील.
सर, ज्या पद्धतीनं नवनीत राणांना आधी अडसुळांनी विरोध केला,
काही वेळेपुरता विरोध राहील, शेवटी जेव्हा अंतिम होतं तेव्हा शेवटी निर्णय होतो विकसित भारताचा, निर्णय होता मोदींच्या गॅरंटीचा. शेवटी मतदान कशाकरता पाहिजे आहे? कोणा व्यक्तीकरता मतदान नाही आहे, तर मतदान हे देशकल्याणाकरता, राष्ट्रकल्याणाकरता आहे, विकसित भारताकरता आहे. आणि त्यामुळं आमचे कार्यकर्ते काही दिवस जरी काही बोलले असतील तरी ते सुद्धा आमच्या महायुतीच्याच उमेदवाराचं मतदान होईल. प्रचंड ताकदीने एकावन्न टक्के मतं घेऊन आमचे सर्व उमेदवार निवडून येतील. राष्ट्रवादी काँग्रेस असेल तिथे आम्ही सर्व मदत करू, जिथे एकनाथजीचे उमेदवार असेल तिथे आम्ही शंभर टक्के मदत करू, एकही माणूस आमच्या विरोधात जाणार नाही. आणि जिथे भाजपा असेल तिथे एकनाथजी, अजितदादा आणि महायुतीचे लोक मदत करतील, आम्हाला कुठली शंका नाही आहे.
सर, एक शेवट.
पक्षामध्ये आहे, पण शेवटी आमची त्यांना विनंती राहील की त्यांनीसुद्धा कधीतरी हा विचार करावा की भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी यावं, पण शेवटी निर्णय त्यांना करायचा आहे.
हा, भाजपचे उमेदवार नवनीत राणाला दिल्याच्या नंतर अनेक घटक पक्ष जे आहेत ते नाराज आहेत. जसे बच्चू कडूंनी स्वतः प्रहारचा उमेदवार दिला, नंतर राष्ट्रवादीचे संजय खोडके ते पण नाराज झाले, माझ्या विना परवानगी तुम्ही बॅनरवर फोटो कसा छापला, म्हणजे अनेक घटक पक्ष नाराज आहे. तर यांना कशी समजूत घालणार घातणार तुम्ही?
नवनीत राणाईच्या उमेदवारीला माननीय एकनाथजी, माननीय अजितदादा, घटक पक्षाच्या अकरा सर्व महाराष्ट्राच्या नेतृत्वाने मान्यता दिली आहे. भारतीय जनता पक्षाने त्यांना तिकीट दिलं आहे, ते आता महायुतीचे अधिकृत उमेदवार आहे. मी सर्व घटक पक्षांना विनंती करणार आहे की नवनीत राणाजी यांच्या जे कमळ चिन्ह आहे, या कमळ चिन्हाला प्रचंड बहुमताने विजयी करण्याकरता आपण सर्वांनी सहकार्य करावं. शेवटी महायुती ही मजबूतीची आहे, या महायुतीला कुठेही गालबोट लागणार नाही. त्यामुळं मला अपेक्षा आहे की थोडी मोठी नाराजी असतात जेव्हा नवीन उमेदवार असतं, अपेक्षित त्या ठिकाणी आपल्याला असतं की आम्हाला उमेदवारी मिळावी, आम्हाला उमेदवारी मिळावी, तर शेवटी एकावेळी एकच व्यक्ती लढू शकतो. त्यामुळं मला वाटतं की सर्वांचं समर्थन मिळेल.
सर
पण भाजप भाजपमध्ये पण
त्याचा एकही कार्यकर्ता नवनीत राणाच्या उमेदवारीशी नाराज नाही, कारण भाजपा कार्यकर्त्यांनी मोदीजींच्या गॅरंटीवर विकसित भारताचा संकल्पाला साथ देण्याचा निर्णय केला आहे आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता समर्पित आहे.
कोणाचा राहू दे माझा.
आमचा कार्यकर्ता महाराष्ट्रात कुठल्याच सीटवर नाराज राहणार नाही. काही थोडी मोठी नाराजी त्या त्या विधानसभेत, त्या त्या लोकसभेत असतं, पण एकदा पक्षाचा निर्णय झाला, भाजपाचा कुठलाही कार्यकर्ता हा पक्षविरोधी विषयामध्ये जात नाही.
सर महायुतीच्या जागांच्या
पण नव नव
लवकरच महायुतीचे उमेदवार जाहीर होणार आहे. चार पाच सीटवरच त्या ठिकाणी चर्चा सुरू आहे आणि मला वाटतं काही प्रॉब्लेम नाही. दहा मिनिटाच्या बैठकीत सारं संपू शकतं, इतकं क्लिअर आहे. पण आमची चर्चा करून कुठली गोष्ट करायची हा निर्णय झाला आहे. एकामेकाला विश्वासात घेऊन, म्हणजे देवेंद्रजी, अजितदादा आणि एकनाथजी तिघही एकामेकाला विश्वासात घेऊन काम करत आहे, एकामेकाशी चर्चा करून पुढं जात आहे, एक एक सीटवर अभ्यास करत आहे. त्यामुळं आम्ही एक्कावन्न टक्के मतं घेऊन जिंकण्याची तयारी करतो आहे, पंचेचाळीस प्लसची तयारी करतो आहे. त्यामुळं आमचा आत्मविश्वास आहे की जनता आम्हाला साथ देईल. आम्हाला घमंड नाही आहे, पण जनतेवर विश्वास आहे, मोदींची गॅरंटी आहे, विकसित भारताचा संकल्प आहे, त्यामुळं आम्हाला मतदान होईल.
वाशिम यवत
निर्णय घेतील. शिवसेनेकडे ती सीट असल्यामुळं एकनाथजी निर्णय घेतील आणि चांगला निर्णय घेतील.
सर हिंगोलीत
शिंदे सेने शिंदे सेनेचे जे
चुकीचा काढला अर्थ, आतापर्यंत निकाल तपासून बघा असं म्हटलं आणि पुढे निकालाची वाट बघा म्हटलं. आता त्यामध्ये थोडी उपऱ्यास कोणी करत असेल तर त्याला काही मी बोलू शकत नाही.
नाही, पण भाजपाने गडबड म्हणजे गडबड केली का त्यांच्या उमेदवारीमध्ये? कारण अजून निकाल येणं बाकी आहे.
काही गडबड केली नाही आहे, काही गडबड केली नाही. आज तरी त्यांचं प्रमाणपत्र हे व्हॅलिड आहे आणि त्यामुळं कुठलीही गडबड केली नाही आहे. आणि त्या ठिकाणी मी सांगितलं की आतापर्यंत निकाल बघता आणि पुढचा आपण विचार क-, पुढचा पुढचा कोर्टाचा निकालही येईल तेव्हा त्या ठिकाणी स्पष्ट होईलच.
निकाल त्यांच्या बाजूने येण्याची शक्यता आहे.
सर बच्चू कडूंनी उमेदवार दिलाय,
त्यांना काय निर्णय घ्यायचा त्यांचा वेगळा अधिकार आहे, त्यांचा वेगळा पक्ष आहे आणि ते साधारणतः एकनाथजी शिंदे यांच्या महायुतीमध्ये आहे. त्यांचा जो आमच्यासोबत संबंध आहे तो एकनाथजीचा संबंध आहे. मग एकनाथजीसोबत असलेल्या युतीमधले लोक लोक आहेत त्यांना एकनाथजी त्यांचा तिळा सोडवेल. एकनाथजीला आम्ही विनंती करू की बच्चू कडूंचा तिळा सोडवावा.
त्यांनी म्हटलं
या उपरही त्यांनी जर नाही ऐकलं तर मग जे मतदार ठरवतील ते होईल.
महायुतीतून त्यांना काढणार काय मग?
माझा अधिकार नाही, ज्या अधिकारात मी नाही आहे त्याबद्दल बोलू इच्छित नाही, पण मला अमरावतीकर जनतेवर विश्वास आहे, अमरावतीकर लोकसभेच्या जनतेवर विश्वास आहे की मोदीजींच्या गॅरंटीवर कमळ चिन्हाचे बटन दाबतील आणि प्रचंड बहुमताने मत देतील, ही गॅरंटी मला आहे.
नरेंद्रजी मोदी.